नेवासा तालुक्यातील देडगाव ते ढोरजळगाव येथील रस्त्यावरील अतिक्रमण काढावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नेवासा तालुक्यातील प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 128 देडगाव ते ढोरजळगाव रस्ता येथील गट क्रमांक 355 ते 347 या ठिकाणी अनेक खाजगी शेतकरी रस्त्यावर अतिक्रमण करतायत. रस्ता नांगरणे, रस्त्यात काट्या झाडं टाकणे तसेच रस्त्यालगत शेतकरी अतिक्रमण करतायत. शेतकरी जाणून बुजून या रस्त्यावर पाणी सोडणे, ट्रॅक्टरने रस्ता नांगरणे अशा कुरापती केल्या जात आहेत. त्यामुळे शासकीय रस्त्याचं नुकसान होत आहे. संबंधित रस्ता औरंगाबाद जिल्हा ते अहमदनगर जिल्हा जोडणारा रस्ता आहे. हा रस्ता भूमी अभिलेखाच्या नकाशाप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता करून देण्याची देडगाव ग्रामस्थांच्या वतीनं अनेक वेळा मागणी झाली आहे. मात्र यावर अद्याप कुठलीच कारवाई झाली नाहीये. देडगाव ते ढोरजळगाव येथील हा रस्ता दररोज दळणवळणासाठी वापरला जातोय. संबंधित रस्ता जिल्हा प्रमुख मार्ग 128 आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नेवासा कुकाणा पोलीस विभागाने याकडे लक्ष देत कायदेशीर कारवाई करावी. न्यायालयाच्या आदेशात भूमी अभिलेख कार्यालय नेवासा यांनी काढलेल्या नकाशात दाखवलेल्या रस्त्याच्या दुरुस्ती कामाच्या अंमलबजावणीवर हा मनाई आदेश चालणार नाही असं आदेशात स्पष्ट करण्यात आलंय. संबंधित रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग नेवासा यांच्या अखत्यारीत येतोय. नकाशाप्रमाणे खडीकरण, मुर्मीकरण, डांबरीकरण रस्ता दुरुस्ती करण्यात यावा अशी देडगाव ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
मी संभाजी गहिनीनाथ पठाडे, मुक्काम पोस्ट देडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आमचा देडगाव ढोरजळगाव रोडचा बिकट परिस्थिती तयार झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून आम्ही त्या रस्त्याची तक्रार वारंवार देऊनही कोणीही त्याची दक्षता घेत नाही. तो जिल्हा प्रमुख महामार्ग आहे, 128 क्रमांक आहे त्याचा. मी समजा कलेक्टरकड, पालकमंत्र्याकड, तहसीलदाराकड असं वारंवार निवेदन देऊनही त्याची कुठलीही दक्षता घेत नाही. त्याच्यावर अतिक्रमणाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. लोकांनी अतिक्रमण करून तो खूप बारीक बारीक करीत आणून कोणी पाणी सोड, कोणी काट्या टाक, अशी परिस्थिती तयार आहे. ते आम्हाला ते लवकरात लवकर त्याची दक्षता घेऊन शासनाने त्याची हे करण्यात यावी, खडीकरण, मजबूतीकरण, स्वच्छता करून आम्हाला तो रोड तयार करून देण्यात यावा असं. याची वारंवार तक्रार देऊनही दखल घेण्यात नाही आली तर आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने, देडगावच्या वतीने उपोषणाची तयारी करावी लागणार आहे.
नवनाथ बनशी पळसकर, देडगाव. ढोरजळगाव रोड ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता शासनाने लवकरात लवकर नकाशाप्रमाणे दुरुस्त करण्यात यावा.
दुरुस्त जर प्रशासनाने केला नाही तर तुमचं पुढील भूमिका काय राहणार?
दुरुस्त नाही केला तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये याला शासनाला संकटाला सामोरे जावे लागेल.
मी नेवासा तालुक्यामधून बालाजी देडगाव या ठिकाणचा राहणारा शेतकरी आहे.
ते प्रश्न उत्तर विचार.
तर आमच्या पूर्ण गाव ज्या ढोरजळगाव ते देडगाव रोड आहे त्या पूर्ण जवळजवळ 500 ते 600 शेतकरी त्या रोडला आणि जवळजवळ त्या शेतकऱ्यांच्या ऊस निघण्यासाठी किंवा येण्या जाण्यासाठी शाळेच्या विद्यार्थ्यांना येण्यासाठी त्रास आहे. तर तो रोड प्रमुख जिल्हा मार्ग आहे, प्रमुख जिल्हा मार्ग असून रोड क्रमांक 128 आहे. तरी त्या रोडचं अनेक वेळेस मी जिल्हा अधिकाऱ्यांना, तहसीलदार साहेबांना आणि भूमी अभिलेख किंवा बांधकाम विभाग यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. तरी निवेदन देऊन त्यांनी कुठल्या पद्धतीत याच्यावर कुठली कारवाई नाही करता दुर्लक्ष केलेलं आहे. तर नेमकी माझं याच्यामुळे असं म्हणणं आहे का नेमकी अधिकाऱ्यांना कुणाचा दबाव आहे का अधिकारी त्या ठिकाणी पाणी करायलासुद्धा येत नाही. तर माझं असं एक म्हणणं आहे, कारण की बांधकाम विभागाने याच्याला फिर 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 हे करून जी समोरची जी पार्टी आहे त्या पार्टीना दिशाभूल केलेली आहे. ती अधिकाऱ्यांनी ती दिशाभूल फिर हे करून तपासणी करून त्या देडगाव ते ढोरजळगाव मार्ग म्हणजे जिल्हा प्रमुख मार्ग त्याचा लवकरात लवकर मार्ग लावावा, अन्यथा नकाशाप्रमाणे म्हणजे भूमी अभिलेखच्या नकाशाप्रमाणे आणि कोर्टाचे जे आदेश आहेत त्यानुसार जर हे असं नाही झालं तर येणारा जी पुढचा काळ आहे त्या त्या काळानुसार आम्ही आमरण उपोषणाला बसावं लागेल. मग प्रशासनाची दखल घ्यावं का शेतकऱ्यांना आमरण उपोषण करायची वेळ आणावं नाही, अशी मी माझी नम्र विनंती आहे. सर्व ग्रामस्थाच्या वतीने विनंती आहे का हा अन्याय आहे आमच्यावरती, हा अन्याय म्हणजे शासनाने याच्यावरती लक्ष घातलं पाहिजे. विशेषतः म्हणून जे बांधकाम विभाग मंत्री आहे त्यांनी याच्यामध्ये जातीने हात घातला पाहिजे का ह्या रस्त्याची सत्य कंडिशन काय आहे ती पाणी केली पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी Rafiq Shaikh, news today 24, Nevasa, Ahmednagar.